नमस्कार मंडळी, मी Santosh तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी आलो आहे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील तारकेश्वर गडावर. येथील तारकेश्वर महादेव मंदिर आणि येथील परिसर आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर चला तर आता आपण तारकेश्वर गड पाहूयात.
असेच धार्मिक, ऐतिहासिक आणि पर्यटनाविषयीचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर ऑल या ऑप्शनवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या व्हिडिओचा मेसेज तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल.
हे माझ्या मागे तारकेश्वर महादेवाचं मंदिर आहे आणि इथं हा असा परिसर आहे, आपण पाहू शकता.
या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तारकेश्वर महादेव मंदिर, तारकनाथ मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नारायण महाराज समाधी मंदिर, येथील भक्तनिवास, अन्नछत्र आणि गौशाळा इत्यादी ठिकाणे मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. बीड आणि Ahmednagar जिल्ह्याच्या सीमेवर तारकेश्वर गड आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यापासून 38 किलोमीटर अंतरावर तर Ahmednagar जिल्ह्यातील Pathardi तालुक्यापासून 13 किलोमीटर अंतरावर तारकेश्वर गड आहे.
आत्ता आपण तारकेश्वर मंदिराचं दर्शन घेतलं. हे आहे तारकेश्वर महादेव मंदिर आणि या बाजूला आहे नारायण महाराज मंदिर आणि तारकनाथ महाराज मंदिर. तर चला तर आता आपण ते मंदिरही पाहूयात.
दरवर्षी श्रावण महिन्यात आणि शिवरात्रीला येथे मोठ्या संख्येने भाविक तारकेश्वर महादेवाच्या दर्शनासाठी येत असतात. मंदिराच्या उजव्या बाजूला भाविकांना राहण्यासाठी भक्तनिवास आहे, तर मंदिराच्या डाव्या बाजूला अन्नछत्र आहे. तारकनाथ महाराज मंदिरासमोर भव्य असा सभामंडप आहे.
या मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात येथील महाराजांकडून. नमस्कार.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
इथं हे जे मंदिर आहे, ही जी मूर्ती आहे समोरची ती म्हणजे ही तारकनाथांची.
हां हां
हे जे म्हणजे तारकनाथ म्हणजे जे 84 सिद्धांपैकी एक जे नाथ आहे ते तारकनाथ, आणि ते समोर जे मंदिर आहे मोठं ते तारकेश्वर, म्हणजे ते एकच महादेवाचे आहे, पण ते एक त्यांचं हे बालरूप आहे आणि ते शिवलिंगी आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि शेजारी नारायण बाबा, म्हणजे त्यांनी या गडाची जी स्थापना केली ते नारायण महाराज, त्यांचं मंदिर शेजारी, हो ते समाधी मंदिर, त्यांची समाधी शेजारी आपल्या.
हां हां. महादेवाचं मंदिर. हां हां. असं आहे. हां. समाधी मंदिर आहे का ते? असं आहे. बरं.
तर इथं गोशाळा आहे, गोशाळेमध्ये 200 गाई 200.
हां. असं आहे.
हो हो.
200 गाई आहेत. हां
रोज सकाळी आम्ही सध्या जे गडाचे महंत आहेत आद्यनाथ बाबा आमचे गुरुदेव, ते आम्ही म्हणजे सगळेच गडावरचे असताना रोज सकाळी जातो, गोसेवा करतो, गाईचं शेण उचलणं, गाईला चारा टाकणे, सगळी सेवा आम्ही स्वतःहून करतो बाबांसोबत सुद्धा.
हां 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 हां. बरं. हां
आणि दिवसाभरात जेवढे भाविक येतील त्या सगळ्या भाविकांसाठी भाजी भाकरीचं जेवण असतं. कोणी असो, गरीब असो, श्रीमंत असो, सगळ्यांना सारखं जेवण आणि सगळ्यांना सारखा मान असतो तिथं.
हां हां हां. बरं.
रात्री कोणी मुक्कामी आलं तर सगळ्यांना मुक्कामी राहण्याची सोय असते.
असं आहे.
हो हो.
भक्तनिवाससारखं आहे का?
भक्तनिवास आहे, शेजारी मोठं बांधकाम चालू आहे आपल्या असं. हो.
भक्तनिवासचं.
आता आपण जे बघितलं ते आहे तारकनाथ मंदिर आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, आणि आपल्या डाव्या बाजूला वेदांताचार्य श्री नारायण बाबांचे समाधी मंदिर आहे.
हां हां हां
इथे त्या नारायण बाबांची समाधी आहे आणि इथे महिन्याच्या शुद्ध एकादशीला वारी असते.
हां हां
वारीच्या वेळेस इथे मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची गर्दी असते, फराळाची पंगत असते आणि संध्याकाळच्या वेळेस कीर्तनाचा कार्यक्रम असतो आणि राहण्याची पण संध्याकाळची सोय इथे असते.
आता आपण येथील भक्तनिवास पाहणार आहोत.
इथं राहण्यासाठी जे मुक्काम करणार असणार ते जे भक्त आहेत त्यांच्यासाठी राहण्यासाठी पूर्ण असे मोठे हॉल बनवलेले आहेत.
हां. असं.
अजून सध्या त्याचं काम चालू आहे आणि अजून थोड्या दिवसात हे राहण्यास पूर्ण होईल, मग इथे राहण्याची सोय होईल.
हां. पूर्ण होईल. बरं.
तशी दुसरीकडे सोय सध्या आहे, पण अजून हे काम राहिलेलं आहे चालू आहे.
हां, पण बरं.
तारकनाथ मंदिराच्या बाजूलाच येथे अन्नछत्र आहे. येथे दिवसभर जे भाविक येतात त्यांना पोटभर जेवण दिलं जातं. तर चला तर आता आपण हे अन्नछत्रही पाहूयात. आता मी अन्नछत्राच्या इथं आलो आहे. काही भाविक जेवण करत आहेत. या अन्नछत्राविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात येथील महाराजांकडून. नमस्कार.
हे रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
इथं हे मोफत अन्न सेवा असते.
हां.
इथं जे हा बोर्ड लावलेला आहे 1 ते 31 तारखेपर्यंतचा एवढे हे जे गाव आहे हे म्हणजे महिन्यातून एक दिवस प्रत्येक गावातून, प्रत्येक घराघरातून, प्रत्येक घरची एक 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 असो किंवा दोन असो, प्रत्येक जण एक भाकरी देत असतो.
हां. हां. हां.
म्हणजे ज्या दिवसाचे म्हणजे इथे नंबर दिलेले, ज्या दिवस जी तारीख असेल आम्ही त्या गावाला फोन करून सांगतो आदल्या दिवशी.
हां हां. हां.
मग ते गावची दुसऱ्या दिवशी सकाळी तयारी करून प्रत्येक घराघरातून भाकरी बनवून मग गावातील मंदिरात जमा करून ठेवतात.
या
म्हणजे मग आपली गाडी जाते, गाडी गेल्यानंतर गाडी कॅरेट घेऊन जाते आणि गाडी भाकरी घेऊन येते.
हां हां.
म्हणजे मग इथं जेवढे भाविक भक्त येते तेवढ्यासाठी सगळ्यांना जेवणाची सेवा सोय होते.
असं आहे. हां हां.
बुधवारचा बाजार Pathardi चा असतो.
हां, बुधवारचा.
बरं, बुधवारच्या दिवशी आपले गडावरचेच मुलं बाजारात जातात. तर प्रत्येक बाजारातले प्रत्येक माणूस थोडी थोडी भाजी भाजी विकणारे, फळभाज्या ते सगळे थोडे थोडे देत असतात.
हां. भाजी विकणारा. हां.
म्हणजे हा बाजार पण लोकांच्या सेवेतूनच येतो.
हां हां. सेवेतून
आणि भाजी मग इथं हे चुलीवरच भाजी बनवली जाते इथे.
इथं बनवली जाते भाजी.
हो, इथं आपल्या हातानेच सेवा आहे.
बरं बरं.
ताट घ्यायचं, भाजी भाकर आपल्या स्वतःच्या हाताने घ्यायची, जेवढी लागेल तेवढी पोटभर जेवण करून आपलं ताट धुवून आणि स्वतःच्या हाताने परत ठेवून द्यायचं.
हां हां, ताट घ्यायचं. हां. बरं बरं.
हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कॉमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा.
तारकेश्वर महादेव मंदिराच्या समोरच या बाजूला आहे गौशाळा.
इथे हा परिसर सगळा गोशाळेचा आहे. इथे सगळे गायीच असतात आणि ही गायींची सेवा आम्ही स्वतःहून करतो. बाबा करतात, आमचे गुरुदेव बाबा. आम्ही सकाळी रोज सकाळी इथे असतो, शेण उचलतो, चारा पाणी करतो गायींना. आणि आता सध्या गायी चरायला गेलेल्या आहेत.
बर.
इथे सध्या 200 गायी आहेत. 200 गायींची सेवा आम्ही सगळे करतो.
200 गाई आहेत असे.
आणि इकडे जे समोर दिसते ते चाऱ्यासाठी गोडाऊन आहे मोठं.
हां. हां हां.
त्यात कडबाकुटी, जो सुका चारा तो चारा आणि मोठ्या प्रमाणात भाविक भक्त असे म्हणजे ऊस, गिन्नी, मका असे प्रकारचा जो ओला चारा आहे तो पण देत असतात.
हां. हां.
हा आहे तारकेश्वर गड आणि त्या तिथं आहे मोहटादेवी मंदिर.
येथून मोहटादेवी मंदिर 6 किलोमीटर अंतरावर आहे.
मोहटादेवी मंदिराचा व्हिडिओ मी या अगोदरच आपल्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ आपण पाहू शकता. तुम्ही जर या भागात कधी आलात, तुम्ही जर मोहट्याला कधी आलात तर तारकेश्वर गडाला अवश्य भेट द्या. श्री तारकेश्वर महादेव आपल्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच प्रार्थना करतो आणि निरोप घेतो. लवकरच पुन्हा भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.